स्टार्ट केला होता, टेक्निकल इश्यू झाला होता. तर या तर कहाँ से तो आया कहाँ? अरे बापरे, हे का वाजू तर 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 वायर. कहाँ से तो तर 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 तर. Bye bye.
काय मोठी मा?
कमॉन, लिहा पटापट.
म्हणलं, मी जामून जाऊन येते वाटतं का? नाही, जेवून जेवून येत. मी सांगेल जेवून जेवून मी येत नाही म्हणून. त्याच्याकरता तर सांगू राहिले, जेवून येत नाही म्हणून तुमच्या असं जाणे ना ते नाही.
खटाखट लाईव्ह मध्ये. या रे दादा. कोणीच झालं बा? झालंय काय रे? काय? पटापट या सर्वांनी. मी गंज प्रयत्न करू लो गाई. मी राहतो ती. पटापट या. शेअर करा व्हिडिओ सर्वांना. कहाँ से तो आया?
लिहा बाबा नो. अरे खरंच मी सुरू करणार. कहाँ से तू आया कहाँ. वा, पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओ पण शेअर करत राहा. धनाधन बटन दाबा बाबा. 3 झाले तर 19, 20, 21 सबस्क्रायबर होतील माझे. 421. कमेंट करा, काय म्हणता तुमच्याकडं? तो घाट तिसरा, आता सगळं विसरा. वा, नोटिफिकेशन येतं मोबाईलमध्ये. कमेंट वाचायला मस्त मजा येते राव. Hi sir. Hi sir. Hi Vilas sir. Vilas sir म्हणतात hi sir. Vilas Thete sir. हा हो, लाईव्ह चालू आहे सर. या सर्व मित्रांनो. सॉरी सॉरी, थोडा एंटरटेनमेंट करा वाटतंय काहीतरी. हा हा जी सर, लाईव्ह चल रहा है. पटपट या सर्वांनी कमेंट करा. लेकर गाडी चालू असती तर किती भारी दिसलं असतं तर. डोळे आपल्याला हाय, मनात मनात आहे आपल्या दृष्टी. यस, मराठी बोलतोय. <laughs> मराठी बोलतोय, हिंदी बोलतोय. काय म्हणता सर, काय चालू आहे तुमचं? आपला परिचय द्या.
इतरांनी पण यावे. अरे या बाबा, शेअर करा व्हिडिओ या सर्वांनी. उद्या उद्या परवापासून आपलं कथा सत्र सुरू होणार आहे. ब्रेलमधून वाचन करणार आहे, पण तुम्हाला समजेल असं पद्धतीने मी वाचन करणार आहे. आणि प्लस तुमचं जसं पुस्तक आहे तसं आमचं ब्रेलचं पुस्तक आहे. तुमचं नॉर्मल पुस्तक जसं तसं आमचं ब्रेल लिपीचं आहे. आणि आमच्या याच्यावर ठसे असतात, पण तुमची साप असतात पुस्तकं. जसं तुमच्या पुस्तकात तसं आमच्या पुस्तकात राहते. तर त्याप्रमाणे मी सुरू करणार आहे. कमेंट करा पटापट. विलास सर, कमेंट करा. शेअर करा व्हिडिओ सर्वांना. चॅनल सबस्क्राईब करा. अरे रे रे रे. अरे, झाडाखाली बसलो तरी झळाई लागते उन्हाची. हात दुखतात. मोबाईल कच घ्यावा चेहऱ्याजवळ. कोण? मग काय म्हणता मित्रांनो? आपला परिचय द्या गावाचा. मी थोडा व्हिडिओ शेअर करतो हा मित्रांनो. लाईनवरच आहे. या या या, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. या या लोक येऊ राव खाली इथं. काल आलते 12, 12:30च्या दरम्यान. विलास सरांचेच मेसेज जास्त आलेले. कहाँ से तू. अरे सॉरी. कमेंट करा बाबा कोणी. जांभळीचं पान किती रुंद असतं रे वा. शेअर करा बाबा या पटपट. एकच प्रेक्षक आहे राव.
वा वा वा. एक अन दोन ना काय होणार आहे आपलं? असं मूड खराब होतो राव आपला, गाले कमी आले तर. कहा से मेहंदीच्या. मी व्हिडिओ शेअर करत राहा या मित्रांनो, कमेंट पण करा राव. बोलायला इंटरेस्ट वाटतंय मग. मित्र म्हणून जोडून घ्या आपल्यामध्ये, फॅमिलीमध्ये. हा.
रेडियो सिटी 91.1 पर मैं हूँ आरजे. <laughs> बाबा, आपलं रेडिओ सिटी नाही रे बाबा. आपलं पेशल FM, आपलं स्पेशल FM आहे रेडिओ रेलगावकर, दिलीप मिसाळ रेलगावकर यूट्यूब चैनल पर मैं हूँ आरजे दिलीप मिसाळ. येतील माहिती. अरे आता पण सोडून जातात राव. व्हिडिओ शेअर करा हो सर्वांना, या पटापट. तर काय म्हणतात, मराठी बोलतोय. उन्हाचं तापमान, मोबाईल पण हीट होतो राव उन्हामध्ये. आम्ही कुठे गेलो कोणते? काय रे?
पट्ट पट्ट या ना मित्रांनो. कालोख काळोख काळोख. एवढं उच्च दगड कधी मी प्रयत्न करतो न्यूटन सारखं की दगड वर जातो पाहू. अरे हो यार, खाली जातच नाही तो. पट्ट पट्ट घ्या मग आता घ्या. अर दगड खालीच येतात खरं बरं का, त्यांच्यामध्ये गुरुत्वाकर्षण आहे, ते खालीच येतात कारण की त्याला झेलत नाही. चेंडू डायरेक्ट टप्पा मारतो, टप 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 आणि खाली येतो. कमेंट करा मित्रांनो. अरे सॉरी सॉरी, कॉपीराईट येईल रे बाबा आपल्या व्हिडिओला.
हा असं
काय?
ते सुद्धा लांब देऊन राहिले की त्याला माणूस.
येस येस, पटापट कमेंट करत राहा. पटपट कमेंट करा हो तिकडं. नागार्जुना.
ते एक एक दोन दोन चिवरल राव, आज मूड पण डिसमिस झाला माझा. चॅनल सबस्क्राईब करा ओ दादा, व्हिडिओ शेअर करत राहा ना. आणखीन थांबतो 11-12 मिनटं. इकडून तिकडून बोर होतो तो म्हणलं लाईव्ह या, तर तिकडं बोर होऊ राहिलं राव काय. पुरं बोर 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 बोरच उरेल राव, काय करावं रे. लाईक करा.